नमस्कार, मी प्रीती, Aai Recipe Marathi तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण आलूची मसाला पुरी करणार आहोत आणि ही मसाला पुरी खायला खूपच चविष्ट लागते. चला तर मग बघू आपण आलूची मसाला पुरी. मसाला पुरी बनवण्यासाठी एक मोठं परात घेतलेलं आहे आणि या परातीमध्ये 4 आलू आहेत. हे छान असे बॉईल करून घ्यायचे आलू. तर आपण आता हे आलू छान असे बारीक किसून घेऊ किसनीने. किसनीने छान आलू हे असे किसून घ्यायचे, म्हणजे आपण कणिक भिजू त्यामध्ये हे आलू छान असे एकसारखे अशा गाठी राहणार नाही आलूला आणि छान असे बारीक होतील. आता आपण सगळे आलू छान असे किसनीने किसून घेतलेले आहे, छान असे बारीक झालेले आहेत. आपण यामध्ये टाकण्यासाठी आलू मसाला पुरीमध्ये टाकण्यासाठी ठेचा करून घेऊ. त्यासाठी आपण 2-3 लसणाच्या कळ्या घ्यायच्या, 2-3 मिरच्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि अर्धा टीस्पून यामध्ये जिरं टाकू. आता हे छान आपण मिक्सीमधून असं बारीक पिसून घ्यायचं. आता आलू आपण छान असे किसून घेतलेले आहे. तर 1 कप आपण यामध्ये गव्हाचं कणिक टाकू. 1 कप आपण गव्हाचं कणिक टाकलं तर 1 टेबलस्पून यामध्ये रवा टाकू. रव्याने काय होईल, आपल्या पुऱ्या छान अशा खुसखुशीत होतील. आणि 1 कप यामध्ये तांदळाचं पीठ टाकू. आपण तांदूळ आणि रवा यामध्ये टाकला, आपली पुरी छान अशी खुसखुशीत होईल. आपण मिरची, लसण आणि जिरं याचं छान असं पेस्ट करून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकू. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर यामध्ये आपण 1 टीस्पून तीळ टाकू. तिळाने काय होईल, आपल्या पुऱ्याला छान अशी चव येईल. अर्धा टीस्पून यामध्ये आपण ओवा टाकू. आता यामध्ये आपण अर्धा टीस्पून हळद टाकू. 1 टीस्पून यामध्ये लाल मिरची पावडर टाकू आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं.
आता हे कणिक आपण असं छान असं मिक्स करून घेऊ. म्हणजे जे आपण छान असे मसाले टाकले यामध्ये ते छान असे मिक्स होतील. आता थोडं आपण मिक्स करून घेतलं हे पीठ, तर यामध्ये कस्तुरी मेथी आहे थोडी अशी क्रश करायची आणि यावरनं टाकू. कस्तुरी मेथीने कसा छान असा फ्लेवर येईल आपल्या पुरीला. आणि हे सगळे पीठ आपण छान आता मिक्स करून घेऊ. आपण सगळं पीठ आलू टाकून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपण आता थोडं थोडं पाणी टाकून हे कणिक छान असं मळून घेऊ. आपण यामध्ये आलू टाकले तर थोडंच पाणी लागते, तर थोडं थोडं पाणी टाकून छान असं मळून घ्यायचं. आता सगळं कणिक आपण छान असं मळून घेतलेलं आहे. तर हे कणिक आता 15 मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवू आणि 15 मिनिटानंतर छान आपण याच्या आलू मसाला पुरी छान अशी करून घेऊ.
कुछ खुशियाँ चुटकियों के पल से आती है, घर में रौनक भर जाती है, अपनों में प्यार बढ़ाती है माँ के हाथ की थाली। अब वही शुद्धता, वही स्वाद और वही प्यार आई रेसिपी मसालों के साथ। रिश्तों में भरे मिठास, मुंह से निकले वाह की आवाज। हमारे पास है उत्तम स्वाद का राज, जैसे तेज तरी चिकन मसाला, तेज तरी मटन मसाला, गरम मसाला, चिली पाउडर और ऐसे विभिन्न मसाले। मसाले ऐसे जो आपका दिन बना दे, खाने में स्वाद बढ़ाए। आज ही घर ले आए आई रेसिपी मसाले। शुद्धता और स्वाद, इसी से है हमारी पहचान।
आता गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. पुरी बुडेल इतपत यामध्ये तेल टाकायचं. तर तेल आपण आता छान असं गरम होऊ देऊ. कणिक आता छान असं मुरलेलं आहे, छान असं सॉफ्ट झालेलं आहे. तर आपण एक गोळा घेऊ मीडियम साईजचा आणि थोडा मसकून घ्यायचा आणि याची छान अशी पुरी लाटून घ्यायची. यावरनं आपण थोडं तेल लावू. तेल लावून घेऊन अशी छान गोल अशी पुरी लाटून घ्यायची.
आता ही पुरी आपण तेलामध्ये टाकू. तेल बघा छान असं गरम झालेलं आहे. गरम तेलात ही पुरी टाकायची आणि यावरनं असं तेल टाकायचं, म्हणजे पुरी छान अशी फुलेल. आता एकीकडून छान पकली, दुसरीकडून आपण पकून घेऊ. आता पुरी बघा छान अशी तळून झालेली आहे. आपण आता काढून घेऊ. तुम्हाला एक गोळा घेऊ आणि छान असं त्याला मसकून घ्यायचं आणि यावरनं थोडंसं तेल लावू. तेल लावून अशी गोल छान अशी पुरी लाटून घ्यायची. तुम्हाला जेवढ्या आकाराची पुरी वाटेल त्या आकाराची तुम्ही लाटू शकता. मी अशी मीडियम साईजची पुरी लाटलेली आहे. तेल पण छान आपलं असं गरम झालेलं आहे. आता पुरी टाकून देऊ आपण तेलामध्ये आणि या बाजूच्या कडा या छान अशा प्रेस करायच्या, म्हणजे सगळ्या बाजूने पुरी आपली छान अशी तळली जाईल. बघा किती छान अशी फुललेली आहे. तर आपण एकीकडून पकली पुरी, आता दुसरीकडून छान अशी फ्राय करून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेममध्ये पुरी छान अशी तळून घ्यायची दोन्ही बाजूनी. आता पुरी दोन्ही बाजूने छान अशी फ्राय झालेली आहे. आपण काढून घेऊ. बघा किती छान अशी फुललेली आहे. कलर पण खूप छान आलेला आहे. एका टिश्यू पेपरवर ही पुरी छान अशी काढून घेऊ. पुन्हा एक गोळा घेऊ. आणखी एक पुरी दाखवते तुम्हाला. याला छान असं तेल लावून घ्यायचं आणि मीडियम साईजची पुरी लाटायची. आणि ही पुरी आता लाटून झालेली आहे. आपण तेलामध्ये टाकू आणि या कडा छान अशा प्रेस करायच्या, म्हणजे आपली पुरी छान अशी सगळ्या बाजूने तळल्या जाईल. बघा किती छान अशी फुललेली आहे. तर आपण आता पलटून घेऊ आणि दुसरीकडून पुरी छान अशी फ्राय करून घेऊ.
आपण पुरी छान दोन्ही बाजूने फ्राय करून घेतलेली आहे. आता ही पुरी छान अशी फ्राय झाली तर आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊ. अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या छान अशा तळून घेऊ. सगळ्या पुऱ्या आता छान अशा तळून घेतलेल्या आहे. तर आपण आता एका डिशमध्ये या पुऱ्या काढून घेऊ. आलूची मसाला पुरी आत्ता छान रेडी झालेली आहे. बघा, कलर किती सुरेख आलेला आहे आणि पुऱ्या पण छान अशा फुललेल्या आहे. तर आपण ही पुरी छान अशा दह्यासोबत खाऊ शकतो आणि गरम गरम चहासोबत एकदम मस्त लागते. आणि यामध्ये आपण छान असं आलू टाकलेला आहे, गव्हाचं कणिक, तांदळाचं पीठ आणि रवा यामुळे ही आणि काही मसाले टाकलेले आहेत, त्यामुळे ही पुरी एकदम अशी चविष्ट झालेली आहे. आणि ही पुरी या पद्धतीनं झालेली आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते, बघा. आणि छान. तर एकदा आलू मसाला पुरी तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि आलू मसाला पुरी केल्यानंतर माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा की पुरी कशी झाली. आणि अशाच वेगवेगळ्या आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आई रेसिपी मराठीला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल, मी यूट्यूबवर अपलोड केलेली कोणतीही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही.